नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. बघा आज आपण काय बनवलेलं आहे, shimla mirchi आणि कांद्याची bhaji बनवलेली आहे. बघा पार्टीमध्ये, मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये अशी bhaji तुम्हाला खायला भेटते, खूपच छान लागते. recipe तर खूपच सोपी आहे. recipe बघा आवडली तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला recipe ला पटकन सुरुवात करूया. हे बघा इथं आहे ना दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल थोडं गरम होऊन द्यायचं आणि अर्धा चमचा मोहरी टाकायची. हे बघा मोहरी चांगली तडतडली का अर्धा चमचे जिरे टाकून घ्यायचे. जिरे चांगले फुलले का थोडासा हिंग टाकायचा. हे बघा एक मोठा कांदा बारीक चॉप करून घेतलेला आहे, तो टाकून द्यायचा. कांद्याला आहे ना आपल्याला हलकंसं परतून द्यायचं आहे, जास्त कलर चेंज होऊन द्यायचा नाही कांद्याचा आपल्याला. हे बघा एक टमाटर आहे ना असं बारीक चॉप करून घेतलेलं आहे, ते पण याच्यामध्ये चांगलं परतून द्यायचं. अद्रक लसूण पेस्ट एक चमचा टाकलेले आहे. आता हे सगळं आहे ना दोन तीन मिनिटं परतून द्यायचं आहे आपल्याला. आपला कांदा आणि ते परतत आहे तोपर्यंत आपण एक मसाला तयार करून घेऊ. एक चमचा पहिला मटण मसाला टाकला, अर्धा चमचा किचन किंग मसाला, थोडीशी हळद, एक चमचा कांदा लसूण मसाला. हे बघा दोन चमचे आपल्याला इथं धने पावडर टाकायचं आहे. एक चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर. तुम्हाला जर तिखट कमी हवा असेल तर याच्यामध्ये मसाल्याचं प्रमाण तुम्ही थोडं कमी जादा करू शकता. हे बघा आपलं कांदे टमाटे परतत आलेले आहे. हे बघा पोहे खायच्या चमच्याना एक चमचा बेसन पीठ टाकायचं. हे बेसन पीठ आहे ना कच्चंच टाकायचं आणि गॅस फुल करायचा. आपल्याला याच्यातच भाजून घ्यायचं आहे बेसन पीठ चांगलं. आता या मसाल्यामध्ये ना थोडं थोडं पाणी टाकून याची एक पेस्ट तयार करून घ्यायची. हे बघा अशी पेस्ट तयार होते. बघा आपलं बेसन पीठ आहे ना चांगलं भाजलं गेलेलं आहे. आता आपल्याला आहे ना ही पेस्ट तयार करून घेतलेली टाकून द्यायची. आता आपल्याला आहे ना ह्यो मसाला चांगला परतू द्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. दोन मिनिटं आपण झाकण ठेवून देऊ. बघूया आपण चेक करून. हे बघा मसाला परतलेला आहे आपला, आणखीन थोडा परतून द्यायचा आहे आपल्याला. पण आता आपण या स्टेपला इथं फ्रेश दही ॲड करायचं. जास्त आंबट नसलं पाहिजे दही, मीडियम याचं. आणि दही टाकल्याच्या नंतर आहे ना सारखं हलवायचं, म्हणजे फुटलं नाही पाहिजे ते.
थोडी कस्तुरी मेथी पण टाकून घेते. अशी भाजी आहे ना मोठ्या मोठ्या पार्टीमध्ये त्याच्यामध्ये बनवली जाते, खूप टेस्टी लागते. नक्की ट्राय करून बघा तुम्ही. पाच मिनटं आपल्याला असंच शिजू द्यायचे आहे मसाला. बघा आपले मसाले एकदम व्यवस्थित परातले गेलेले आहे सगळं. आता आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आता पाणी आपल्याला जेवढी भाजी घट्ट करायची, ही भाजी ना थोडी घट्टच असते, घट्ट करायची म्हणजे घट्टच ठेवायची. म्हणजे हे बघा इथं एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता आपल्याला आहे ना चांगली उकळी येऊ द्यायची भाजीला. थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची, अर्धवट झाकण ठेवून उकळी येऊ द्यायची. हे बघा इथं एक पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं आणि हे बघा अशा मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये shimla mirchi कांदा कट करून घेतलेला आहे. तर आपल्याला हे याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकायचं, पूर्ण कुक नाही होऊन द्यायचं आहे, थोडंसंच परतून घ्यायचं आहे बस. ह्या स्टेपला गॅस बंद करून टाकायचा. हे बघा आपल्या भाजी उकळी आलेले आहे. आता ही shimla mirchi आणि कांदा याच्यात टाकून द्यायचा, मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकूया. आता आहे ना आपल्याला पाच सहा मिनटं झाकण ठेवून भाजी शिजू द्यायची, कमी गॅसवर शिजायची. बघूया आपण चेक करून. बघा आपली भाजी मस्त शिजलेली आहे आणि किती छान दिसत आहे. भाजी तयार झालेली आहे आपली. आता आपण आहे ना थोडीशी कोथिंबीर आणखीन टाकून घेऊ. अशी वरतून कोथिंबीर टाकल्यावर पण खूपच छान भाजी लागते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला आता आपण भाजी काढून घेऊ. हे बघा हे बघा भाजी इथं काढून घेतलेली आहे. भेटूया नवीन नवीन recipe सोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.